नमस्कार मंडळी, मी इथं हे छोटं 2 वाट्या भरून ना सोया चंक्स घेतलेले आहेत. तर हे सोया चंक्समध्ये मी काय केलं, पाणी घालून हे अर्धा तास भिजत ठेवले. पाणी थोडंसं कोमट होतं, ते अर्धा तास झालं आहे आता. आता मी पाहते भिजलेत का ते छान. तर ते छान भिजलेले आहेत. मी तुम्हाला एक दाबून दाखवते. तर मऊ भिजलेत ते. त्यातलं आता काय करायचं, पाणी घ्यायचं, सगळं पाणी पिळून काढायचं आहे त्याच्यातलं. आणि ते काय करायचं, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचेत. आता मी इथं मिक्सरला ते बारीक करून घेतलेत, छान भुगा करून घेतला आहे त्याचा. आणि आता ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे ते. आणि त्यामध्ये काय करायचं, एक वाटी भरून बेसन पीठ घालायचं. म्हणजे आपण जेवढे सोया चंक्स आहेत की नाही, आता 2 वाट्या होते तर मी एक वाटी तिथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आता ओवा घातला चमचाभर, चमचाभर जिरा घातला आहे, हळद घातली आहे एक चमचा आणि तिखट घातले छोटाले असे 2 चमचे आहेत ते, एकदम छोटा चमचा आहे तो. आणि नंतर त्यामध्ये तिखट हे तुमच्या चवीनुसार घ्या आणि चवीनुसार आता मीठ घातलं आहे. नंतर त्यामध्ये कोथिंबीर घातली, टोमॅटो घातला, कांदा घातला. तुमच्याकडं जर गाजर असलं तर तुम्ही गाजरही घालू शकता त्याच्यामध्ये, किंवा तुम्हाला ज्या भाज्या त्यात घालू वाटतात त्या घालू शकता. आणि आता हे सगळे जिन्नस काय करायचे, मिक्स करून घ्यायचे. आणि हे मिक्स करून घ्यायचे सगळं एकत्र. मिक्स केल्याच्या नंतर त्यामध्ये काय करायचं, पाणी घालून हे मी पीठ मळून घ्यायचे. आपल्याला आता काय करायचे, त्याचे थालीपीठ लावून घ्यायचे. तर ह्या सोया चंक्सपासून असे थालीपीठ बनवायचे. हे प्रोटीननी भरपूर असा हा नाश्ता मुलांसाठी खूप आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगला आहे. हा असे सोया चंक्स नाही मुलं खात, पण अशा पद्धतीने वेगवेगळे त्याचे प्रकार करून आपण घातले तर ते खाऊ घातले तर मुलं आवडीने खातात. आता आपण काय करायचं, पुन्हा ते ओला हात घ्यायचा आणि त्याचे काय करायचे, थालपीठं तव्यावर थापून घ्यायचे. जर तुम्हाला तव्यावर थापता आले नाही तर तुम्ही अगोदर खाली कपड्यावर थापूनही तव्यावर टाकू शकता. अगोदर मी तव्यावर काय केलेले, तेल लावून घेतलेले तव्यावर आणि नंतर त्याच्यावर हे थालपीठ थापून घेते.
एकसारखं असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि छान त्याला गोल आकार द्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये बेळ पाडून घ्यायचेत, म्हणजे त्यामध्ये तेल सोडता येतं. अगदी आपण कपड्यावर जरी खाली थापून घेतले तरी आपण त्याला बेळ पाडतोच, थालीपीठ म्हटलं की पाडतोच आपण त्याला बेळ. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता खालच्या साईडनी आपलं थालीपीठ छान शेकले. आता आपण उलटी पालटी करून घेऊ. पाहू शकता तुम्ही किती छान हे थालीपीठ झाले, त्याला रंगही किती छान आला आहे, सुरेख एकदम मस्त असा. आता हे थालीपीठ दोन्ही बाजूनी छान असं शेकून घ्यायचं आहे. पहिलं थालीपीठ आपल्या इथं तयार झालेलं आहे. पहा किती सुरेख असं थालीपीठ झालं आहे. हे चवीलाही खूप छान अप्रतिम लागतं, मुलंही फार आवडीने खातात हे थालीपीठ. आता हे थालीपीठ तुम्ही चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबरही खाऊ शकता. अशा पद्धतीचे थालीपीठ तुम्हीही करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हे थालीपीठ कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.